तर आपण अ, Jay Kisan Green India कंपनीचे खतं गेल्या तीन वर्षापासून वापरतायत.
तीन वर्ष.
आपला संपर्क कसा झाला होता?
आपला यूट्यूबवरून संपर्क झाला होता.
यूट्यूबवरनं.
हो.
तर गेल्या तीन वर्षापासून तुम्ही खतं वापरताय ऑल क्रॉप पिकांसाठी आणि जवळजवळ कांद्या पिकांसाठी तीन वर्षापासून आता तिसऱ्या वर्षाचं खत आलेलं आहे, बघू शकताय. तर तीन एकराला आता खत देतोय आपण आणि Jay Kisan Green India कंपनीचे खतं अजूनही बघू शकताय, ते खत वापरल्यानंतर हे कांदे अजूनही अ, आहेत चाळीमध्ये.
कांद्यात आहेत ना. हो.
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिते?
हे खत वापरलं गेलं पाहिजे. मी वांगे पिकासाठी, डाळिंबासाठी, आता सध्या रोपासाठी वापरलेलं आहे.
हो. हम्म, हम्म.
तिचे रिझल्ट चांगले भेटलेले आहेत.
हम्म, हम्म. गेल्या वर्षी इतर शेतकरी बांधवांनी जे रासायनिक खतं वापरले आणि तुम्ही बायोलॉजिकल वापरले, याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
का कांद्याची टिकाऊ क्षमता चांगली राहिली बुवा, म्हणजे अजूनपर्यंत कांदे बुवा चाळीमध्ये बुवा असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर इतर शेतकरी बांधवांनी जे रासायनिक खत दिवसेंदिवस टाकताय, रासायनिक खताची जवळजवळ आता दहा वीस वीस जर म्हटलं तर एकवीसशे रुपये किंमत झालेली आहे. ह्या जवळजवळ आपल्या दोन गोण्याच्या किमतीत चार गोण्या पडतात, जवळजवळ तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्यांचा हा बेसल डोस किट आहे आपला.
चार गोण्या आहेत. बेसल. हो
तर हा वापरू राहिले शेतकरी बंधू आणि इतर रासायनिक खत हे खत वापरल्यानंतर कमी पडतं, तर तुमचा फायदा काय झालेला आहे, तुम्ही काय सांगू?
हो हो. याच्यापासून उत्पन्न वाढलं आणि अं, बुरशी कमी होत चालली.
हम्म. हम्म.
आमचा फायदा म्हणजे ना, आम्हाला ना चार ते पाच वर्षापासून मालच निघत नव्हता.
हा,
हा हा.
मागच्या वर्षी वापरलं ना तर
आणि तो-
हम्म, हम्म.
माल पण चांगला मिळाला,
थोडासा ॲव्हरेज भेटला आणि क्वालिटी राहिली बुवा असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
क्वालिटी पण चांगली होती.
तर आता वांगा पिकासाठी तुम्ही वापरलेले आहेत आणि रोपाला तुम्ही आता अ, तुमचा आंतरपीक तुम्ही डाळिंबामध्ये रोप टाकलेलं आहे.
हे बरोबर. हो
तर इतर शेतकरी बांधवांचं मी आता रस्त्याने आ- येत असताना मला कुठेही रोप जाणवलं नाही आणि तुमचं रोप आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही आता खतं बोलवलेलं आहे. तर हा, कसं काय रिपोर्ट आले?
हो, कांदे लागवड करायची. चांगला रिझल्ट आला, त्याच्यामुळेच मग आपण एकात बोलवलं बुवा असं.
तर बघू शकता हे Jay Kisan Green India कंपनीचं खत जे दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत येतं, जास्त पाऊस जरी झाला, जास्त जमिनीत न्यूट्रल झालेले खतं आणि जास्त पावसात सुद्धा त्यांचं रोप हे ते अ, वाचलेलं आहे. कारण की बहुतेक भागामध्ये चालू वर्षी अतिवृष्टी झालेली आहे, जवळजवळ सात महिन्यापासून सारखे पाऊस चालू आहे आणि त्याच्यामध्ये खूप ज- नुकसानही झालेले आहे शेतकरी बांधवांचं. आणि कांद्याचं उळं हे रोप म्हणता, तर रोप पीक हे अ, कोणाचंही अ, राहिलेलं नाही शिल्लक. अ, भरपूर लोकांनी रोपं टाकले पण रोपं जळून गेले, कारण की पाऊस जास्त झालेला होता आणि जास्त पावसात सुद्धा Jay Kisan Green India कंपनीचे खतं वापरल्यानंतर शंभर टक्का रोप जगलेलं आहे आणि त्याच्यासाठीच आता एक कांदे लागवडसाठी खत आलेलं आहे, बघू शकताय. तर इतर शेतकरी बांधवांनी Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवाचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
नमस्कार.